करत आहे ब्लाउजांना हुक बटन, हुक आणि आय करावं लागते, तर ते करू लागले. आणि इकडं काजलचे पप्पा झोपल्यात. आज झोपल्यात म्हणलं तर TV बघत आहेत. आज रविवार, सुट्टीचा दिवस, देवाला मंदिरांना जाऊन आलेत आणि आता त्या झोपून TV बघत आहे. काजल तुम्हाला हाय म्हणत आहे. काजल करत आहे स्वयंपाक, तर ती चपात्या करून घेतली आहे. आता ती भेंडी चिरून भाजी करणार आहे. काय करायली भाजी? घाल. भेंडीची भाजी कुणाची फेवरेट आहे?
माझी.
अजून?
झालं.
झालं. तू एकटीच खाणार आहे तेवढी भाजी?
हा.
<laughs> तू एकटीच खाती? कशासाठी कराली पण भाजी तू? हवे आज का बरं स्वयंपाक कराली?
आज सुट्टी आहे म्हणून मी करायले.
असं देवाचे दर्शन चांगलं झाले?
हा.
व्हिडिओ तर चांगला करून आणलीस. कोण कोण भेटलं तिथं?
बिल्डिंगच्या शिवानीचे पप्पा, शिवानीची मम्मी.
हां, हर्षाची मम्मी भेटली नाही?
भेटली.
सगळे निवदा घेऊन आले असं. नंतर ना गर्दी फुल होत्या. गर्दी पडलं का परत दर्शन करून देत नाहीत, काय नाही ते. लांब लचक लाईन लागत्या. आज कुणाकुणाचं उपास राहतात. आज कसं राहत आहे, सकाळी गोड करते ती, संध्याकाळी खारं करतात, त्यामुळं गर्दी फुल राहत्या. म्हणून काही लोक सकाळीच गोड करून घेतात लवकर.
देवीला छान सजवले होते, पंडाला लावले होते.
एवढं छान सजवलं. वर्षाला राहत आहे, पण आता संध्याकाळी तर पोतराज मिरवणूक छान निघत्या.
आता चार मिलाला बघूत गेलं तर जाऊ.
अनुदिदी येणार आहे ना, अनुदिदी सोबत जाऊन ये. पण लांब पडतंय, जाताना बसनी जावा, येताना चालत तर या, नाहीतर बस भेटली तर बसनं या. हां.
लाईन होती, पाळणा सजू घालेले होते.
पाळणा, पाळणा नाही आहे, रथ, झुला म्हणतात त्याला. <laughs> झुला म्हणते ती. पहिले पाय चांगलं होतं, जात होते बघायला करायला, आता होईना झालंय. पहिले मी, अन्नू दिदी, बुवा, आत्या तुझी लई जात होता, कुठं पाहिजे तिथं जात होतं. तेव्हा चालायला येत होतं, ताकद होती आणि तू लहान होती. आणि आता म्हणजे ताकद तर आता 2-3 वर्ष झालं तब्येतच ठीक नाही आहे सोड, 3-4 वर्ष झालं. पण आता तर जास्तच झालं आहे, थोडं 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 तब्येत खराब होत होत आता जास्तच झालेलं आहे. आता होईच ना झालं आहे चालणं.
पहिले लय छान वाटत होतं. सगळे सण आपल्या इथं हैदराबादमध्ये चांगले करतात सण पुरे. महाराष्ट्राला एवढं जास्त करत नाहीत. महाराष्ट्रामध्ये कसं आहे, आपल्या आपल्या जेव्हा टाईम भेटेल, ज्याला कधी टाईम भेटेल, मंगळवार, शुक्रवार, बुधवार, गुरुवार कधी बी करतात आठवड्यातून. पौर्णिमा झाली का दुसऱ्या दिवसापासनं कोणतं बी वार येऊ दे, ज्याला टाईम जसं भेटेल तसं करतात ती. आपल्या इथं कसं फक्त रविवारीच करतात ती. गेल्या रविवारी सिकंदराबादला झालं, ह्या रविवारी आपल्या इथं झालं. और थोडा डाल. पण छान वाटतंय आपल्या इथले सण बघायला.
आपल्यात निवदा करत नाहीत.
आपल्यात नाही बेटा, लोक सगळं गाव करतंय ना, मग आपल्याला आपण त्या रस्त्याने येतो जातो, देवीचा आशीर्वाद राहावा म्हणून खाली नारळ, फूल, अगरबत्ती आपण चढवतो आणि दक्षिणा चढवतो. त्याकरता आहे ना, आपल्यात हे नाही आहे म्हणून आपण नारळ फूल चढवतो. त्यांच्यात सगळ्याच्यात गाव निवद म्हणून आहे ते, तर ते लोक करतात. आपल्यात थंडी मातेच्या पूजाला राहत आहे. आपण शीतला माताची पूजा करतो ना, त्या दिवशी आपल्यात राहत आहे. आता परवा येऊन गेले ना होळीच्या पहिले. भाजी कराली भाजी. नीचे से ऊपर जाके सो गए. <laughs> समर्थ, कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. काजलनं केलेला आहे आजचा स्वयंपाक, कारण मला अर्जंटचे ब्लाऊज आलेले आहेत. आता सण चालू झालेत ना सगळ्याचे, आता नागपंचमी वगैरे चालू झालेले आहेत. आजचा सण बोनालू. बोनालू म्हटलं तर आपले गावचे निवद. आपण आमच्या इथे हैदराबादमध्ये बोनालू म्हणतात, आपल्या तिकडे गावाकडे आषाढीचे निवद म्हणतो. तर मला अर्जंट ब्लाऊज आले होते, तर आता ब्लाऊजाचं सीझन चालू झालेलं आहे आणि त्यातनं मम्मीकडनं आल्यापासून माझी तब्येत ठीक नव्हती, ताप वगैरे जास्त झालं होतं. त्याच्या आधी गावाला जायच्या आधीसुद्धा मला त्रास होतच होता, पण तिथून आल्यावर अजून रेल्वेमध्ये मला हवा आणि पाऊस लागल्यामुळं आहे ना जास्तच हे झालं होतं, डोळे बिळे सुजले होते, त्यामुळे मी व्हिडिओ केलेला नाही. तर आज कालच्यापासून सुरुवात केले व्हिडिओला, तर ह्यापुढे येतील व्हिडिओ. आता आमचेसुद्धा सण सुरू झालेले आहेत आणि त्यामुळं काजल म्हणली, मम्मी तुम्हाला अर्जंट ब्लाऊज आले तर तुम्ही अर्जंट ब्लाऊज करा, कारण द्यायचे आहे ती लोकांना. तर तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते, आज सुट्टी आहे, सुट्टी आहे तर मी करून घेते म्हटली होती. त्यामुळं काजल केलेली आहे स्वयंपाक, भेंडीची भाजी, चपाती. आज नाश्ता बाहेरचा झालेला आहे. आता दुपारच्यासाठी आमच्या भाच्यासाठी स्वयंपाक काजल केलेली आहे. थोडं बहुत आपण आता आम्ही बी नाश्त्यावर काय पोट भरत नाही, त्याकरता थोडं बहुत नाश्ता होईल आमचासुद्धा. अजून देऊन ये जा त्याला डबा पहिले, त्याने बी नाश्ता केलेला आहे. भाजी घाल.
फल्ली डाली ना, फल्ली का कुटा नहीं डाले तो कैसा जी सब्जी अच्छी होती.
किससे भी जल.
चल ढक्कन लगा. अरे जिम नाही तो जिमले जेवायचं आहे तर जेवण करून घे आणि त्याला डबा.